पण भैया म्हणला, दादा मला खासदार व्हायचं आहे. मी म्हटलं ठीक आहे, हो, पण शब्द द्यावा लागतो उत्तमरावला. मी म्हटलं ठीक आहे, देऊ शब्द. आणि शब्द दिला. हा उत्तमराव माझे 35 कोटी रुपये गेले. तो मला शब्द दिल्यामुळं निवडणूक लागायच्या आधी, मागची निवडणूक लागायच्या आधी आम्हाला रामभाऊ माझ्याकडे आला होता, दादा आम्ही तुम्हाला 35 कोटी रुपये देतो, फक्त आम्हाला आत्मपाठिंबा द्या. रामभाऊला सांगितलं ते जमायचं नाही. अकलूजमध्ये बारक्या पोराला दिल्या शब्द सुद्धा मी पाळत असतो. मला ते देवेंद्र फडणवीस साहेबांकडे गेले, नेऊन गेलं, घेऊन गेले. मी काय दादांना सांगितलं नाही, भैयाला सांगितलं नाही, रणजितदादाला अजिबातच सांगितलं नाही. आम्ही गेलो तिथं, बसलो थोडं आणि फडणवीस साहेबांना सांगून आलो, मी आत्तापर्यंत आयुष्यामध्ये लहान मुलाला दिलेला शब्द देखील मी म्हणलेला नाही. आणि त्याप्रमाणे सांगून आलो. आणि दुसरं सांगतो तुम्हाला, मतदानाच्या आधी 4 दिवस फोन आला, दादा आम्ही तुम्हाला 50 कोटी रुपये देतो, फक्त तुम्ही शांत राहा. अहो 50 कोटीवर पाणी पडले माझ्या. पण एक झालं की तुमच्यासारखा आमदार आम्हाला मिळाला नाही पाहणारा. धन्यवाद. पण हे विसरू नका, माझे 50 कोटी तुम्ही द्यायचेच मला. एक लक्षात घ्या की 52 सालामध्ये जसे अकलूजचे नागरिक होते, तसं आज देखील अकलूजचे नागरिक आहे.